मेष राशीचा इगो प्रेरणा देणारा का नातं तोडणारा? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, स्वतःवर अतिविश्वास, आत्मसन्मान की अति अहंकार? मित्रांनो, मेष लोक स्वतःबद्दल कमालीचा विश्वास ठेवतात. हा आत्मसन्मान त्यांना इतरांपेक्षा उठून दिसण्यास कारणीभूत ठरतो. पण कधीकधी हा विश्वास इतका वाढतो की ते इतरांच्या मतांचा अवमान करतात. त्यामुळे आत्मविश्वास आणि अहंकार यामधील सीमारेषा हे ते पार होतात. मीच बरोबर, निर्णय क्षमता की हट्टपणा? मेष राशीचे लोक कोणताही निर्णय घेण्यात वेळ घालत नाहीत. त्यांच्या इगोमुळे त्यांना वाटतं की त्यांचा निर्णय नेहमीच बरोबर असतो. त्यामुळे टीमवर्कमध्ये ते एकाकी वाटतात. नंबर 3, थेट बोलतात, प्रामाणिकपणा की उद्धटपणा? मेष व्यक्ती फार स्पष्ट वक्ते असतात. हे त्यांच्या इगोचंच एक रूप आहे. त्यांना वाटतं की मी जे बोलतो ते खरं, पण समोरच्याच्या भावना दुखावण्याचा धोका असतो. माझा अपमान झाला, लवकर दुखावणं हे इगोचं लक्षण. एखाद्या साध्या टीकेविरुद्ध सुद्धा ते खूप प्रतिक्रिया देतात. त्यांना वाटतं की आपल्याला कोणी कमी लेखलं, यामागे त्यांच्या मनातील स्वाभिमान राखण्याचा हट्ट असतो. नंबर 5, स्पर्धा म्हणजेच जीवन. इगोमुळे सतत पुढे जाण्याचा धडपड असते. मेष लोकांना इतरांपेक्षा पुढे राहायचं असतं. त्यांच्या इगोमुळे त्यांना वाटतं की आपणच सगळ्यात हुशार आहोत. ही भावना त्यांना यश मिळवायला प्रवृत्त करते, पण नात्यामध्ये स्पर्धा निर्माण करते. चुकीचं मान्य न करणं, हार न पचवणं म्हणजेच इगोचा तडका. मेष लोक चुका कबूल करणं टाळतात. त्यांना वाटतं की कबुली देणं म्हणजे कमजोरी. त्यामुळे ते संबंध बिघडून बसतात. नंबर 7, माझं असं का झालं? इगो आघात सहन होत नाही. ते एखाद्या गोष्टीत अपयशी ठरले तर त्यांच्या इगोला मोठा धक्का बसतो. अशा वेळी ते आत्ममग्न होतात आणि लोकांपासून दूर जातात. प्रेरणादायी नेतृत्व, इगोचा सकारात्मक वापर. मेष व्यक्ती त्यांच्या जिद्दीमुळे नेते होतात. त्यांचा इगो त्यांना हवे ते करून दाखवण्याची उर्मी देतो. त्यामुळे इतरांनाही प्रेरणा मिळते. मेष स्त्रिया, इगो आणि स्वाभिमान यांचं संतुलन. मेष राशीच्या स्त्रिया फार ठाम मताच्या असतात. त्या कोणत्याही अन्यायासमोर झुकत नाहीत. त्यांचा इगो म्हणजे त्यांचा बिनधास्तपणा. 10. इगोवर काम केल्यास ते असतात अद्वितीय व्यक्तिमत्व. जर मेष व्यक्तींनी आपल्या इगोवर थोडं नियंत्रण मिळवलं तर त्यांच्या व्यक्तिमत्वाला तोडच नाही. ते यशस्वी, आकर्षक आणि प्रेरणादायक नेता ठरू शकतात आणि ठरतात देखील. यावरून समजतं मित्रांनो की मेष राशीचा इगो हा दोन्ही मार्ग दाखवू शकतो, त्रासदायक वर्तनाचाही आणि प्रेरणादायक यशाचाही. फक्त एवढंच की त्यांनी तो कसा वापरला जातो हे समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, तुमच्या मनात जर असे काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये मांडा. पुन्हा भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.